तुम्हाला हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोग किंवा मधुमेह आहे याविषयी समजणे हे धक्का देणारे असू शकते. तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी सहसा तुमच्या सवयींमध्ये बदल करणे आवश्यक असते आणि हे सवयीतील चांगले बदल टिकवून ठेवणे अधिकच कठीण असते. हे साप्ताहिक आव्हान तुम्हाला प्रेरणादायी ठरेल आणि तुमच्या सवयींमध्ये बदल करण्याची योजना तयार करण्यासाठी टप्प्याटप्प्यात मदत करेल. नवीन निरोगी सवय अंगीकारण्यासाठी खालील सोप्या पायऱ्या उपयुक्त ठरू शकतात. आपले धोरण निश्चित करा, एक उद्दिष्ट ठरवा, कृती करण्यासाठी एक आराखडा तयार करा. प्रथमतः आपले धोरण निश्चित करा. हे धोरण तुम्हाला भविष्यात स्वतःला कसे पाहायला आवडेल हे ठरवणारे असेल. खालील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला तुमचे धोरण निश्चित करायला मदत करतील. तुम्ही भविष्यात स्वतःला काय करताना पाहता? याविषयी तुम्हाला कसे वाटते? तुमच्या अवतीभोवती कोण लोक आहेत? तुम्ही निरोगी आहात का? आणि तुम्हाला हे कसे समजेल? तुम्ही उत्साहाने कुटुंबियांसोबत वेळ घालवणे, प्रवास करणे किंवा तुमचा आवडता खेळ खेळणे यासारख्या गोष्टी करत असाल किंवा दिवसा दैनंदिन कामे आणि रात्री झोप घेणे इतकेच करत असाल. तुमचे धोरण निश्चित झाल्यानंतर एका कागदावर लिहून काढा. हे लिखित धोरण हा तुमच्यासाठी ते वास्तवात आणण्याचा एक मार्ग आहे. हे लिखित धोरण अशा ठिकाणी ठेवा जिथे तुम्हाला ते दररोज स्मरण करून देईल की तुमच्या चांगल्या भविष्यासाठीच तुम्ही जीवनशैलीत बदल करत आहात. एकदा तुमचं धोरण निश्चित झाल्यानंतर तुम्ही तुमची उद्दिष्टे ठरवा. ही उद्दिष्टे तुम्हाला तुमचे धोरण प्राप्त करण्यासाठी मदत करतील. उदाहरणार्थ, कामात अधिक ऊर्जा राखण्यासाठी खालील उद्दिष्टे तुम्ही ठेवू शकता. चांगली झोप घेणे, निरोगी आहार घेणे, नियमित व्यायाम करणे आणि तणावाचे व्यवस्थापन करणे. यापैकी एक किंवा अधिक गोष्टी तुम्ही आधीच करत असाल तर या चांगल्या सवयीत तुम्ही सातत्य करा. जर तुम्ही नुकतीच सुरुवात करत असाल तर एकाच वेळी बरेच बदल करणे टाळा. एक ध्येय निवडा आणि सुरुवात करा. यासाठी थोडा वेळ लागणार आहे. पुढची पायरी म्हणजे तुम्हाला हे ध्येय साध्य करण्यासाठी कृती आराखडा तयार करा. प्रत्येक आठवड्यात तुमची उद्दिष्टे लहान टप्प्यात विभाजित करा. स्वतःला विचारा, मी या आठवड्यात काय करणार आहे? मी ते कधी करणार आहे? मी ते कुठे करणार आहे? मी किती प्रमाणात करणार आहे? आणि मी ते किती वेळा करणार आहे? उदाहरणार्थ, निरोगी आहार घेणे या उद्दिष्टाचा विचार केल्यास आठवड्याचा कृती आराखडा पुढीलप्रमाणे राहील. मी या आठवड्यात भाज्या खाईन.
मी रात्रीच्या जेवणाच्या वेळेस या भाज्या खाईन. मी घरी असताना भाज्या खाईन. मी एक अतिरिक्त कप खाईन. या आठवड्यात 3 दिवस मी हे पाळेन. एकदा तुम्ही तुमची आठवड्याची कृती योजना बनवल्यानंतर खात्री करा की हा छोटासा बदलसुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुम्ही तो करायला तयार आहात आणि तुम्हाला खात्री आहे की तुम्ही तो करू शकता. आठवड्याच्या शेवटी नियोजन केल्याप्रमाणे काय चांगले झाले, काय नाही झाले यावर विचार करा. तुमच्या मार्गात येणाऱ्या समस्यांचे निराकरण करताना खालील बाबी विचारात घ्या. समस्येचे विश्लेषण करा. तुमची कृती योजना करण्यापासून तुम्हाला कुठल्या गोष्टीने थांबवले आहे? विचारमंथन करा आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी इतर मार्गांचा विचार करा. प्रयत्न करण्यासाठी एक कल्पना निवडा. तुमची पुढील कृती योजना तयार करा आणि जर पहिली कल्पना काम करत नसेल तर नवीन कल्पना वापरून पहा. आठवड्यासाठीचे तुमचे धोरण, तुमची उद्दिष्टे आणि तुमची कृती योजना तयार करताना या कल्पना आणि टिपा लक्षात ठेवा. तुमच्या सवयींमध्ये लहान बदल करून सुरुवात करा आणि तिथून तुमची प्रगती पहा. लक्षात ठेवा, तुमच्या सवयींमध्ये एक छोटासा बदल हे उत्तम आरोग्याच्या जवळ जाण्यासाठी एक मोठे पाऊल आहे.